प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्षे कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानांचे वरदान दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा राजाने स्वत मुलीला वर शोधायला पाठवले जंगलात तिला सत्यवान भेटला द्युमत मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला ही घटना घडल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले आई वडिलांनी खूप समजावले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले सावित्री आणि सा सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी आणि बलवान आई वडिलांची पूर्ण काळजी घेत असे सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळात सासऱ्यांची सेवा करायची सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता जसजशी वेळेत जवळ येऊ लागली तस तशी सावित्री अधीर होऊ लागली तिने तीन दिवस आधीच उपवास सुरू केला नारद जंगलात रोजच्या अन्न बनवू लागला म्हणून सावित्री त्याच्या बरोबर गेली सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली पडला सावित्रीने आपल्या मांडीवर नवऱ्याचे डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज येताना दिसले त्या ज्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्री ही यमराजाच्या मागे लागली त्याने खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायला ह जायलाच हवं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीच्या निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदात दिले एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळा सासू सासऱ्यांना डोळे दिले दुसरे वर म्हणून तिला हरवलेले राज्य दिले तिसरे वरदान म्हणून सावित्रीने वर मागितले कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अरस म्हणाला वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागला सावित्री म्हणाली की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा परंपरा परत करावे लागले सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता सत्यवान सत्यवान जिवंत झाला आईवडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले वट सावित्री व्रत पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात